नमस्कार मित्रांनो, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज 9 एप्रिल. आज महाराष्ट्रातील या 12 जिल्ह्यांना वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर काही भागांमध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये वादळी पाऊस तसेच कोणत्या भागांमध्ये गारपीट होऊ शकते. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, ओडिशापासून छत्तीसगड, विदर्भ, मराठवाडा तसेच कर्नाटक, तामिळनाडूपर्यंत इकडं एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात वातावरणात बदल होणार आहे. काही भागामध्ये दुपारनंतर ढगाळ स्थिती निर्माण होऊन वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये गारपीट देखील होण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भ तसेच महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये देखील वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर हा कमी दाब सरकणार आहे. जसजसा हा कमी दाब सरकेल तसा पाऊस देखील आपला भाग जो आहे तो बदलणार आहे. नेमका कोणत्या वेळेला कोणत्या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे पुढे आपण डिटेलमध्ये बघणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला स्थिती अशी झाली आहे, सूर्य कोपल्याने राज्यात उन्हाचा चटका आहे तो बहुतांश भागामध्ये वाढलेला बघायला मिळत आहे. यातच गारपीट पाऊस तसेच वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. मराठवाडा, विदर्भ या भागांना देखील अलर्ट आहे. मराठवाड्यातील काही भागामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मागील 24 तासामध्ये सोलापूर, चंद्रपूर या भागांमध्ये जे तापमान होतं ते बहुतांश ठिकाणी 40 अंशाच्या पुढेच बघायला मिळालं. हायेस्ट तापमान 42.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अनेक ठिकाणी तापमानाचा पारा 40-41 अंशाच्या पुढेच राज्यात बघायला मिळाला. त्यामुळे ज्या काही उन्हाच्या झळा आहेत ते अधिकच तापदायक ठरत आहेत. उकाडा देखील वाढलेला बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर हळूहळू पूर्वेकडून पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल आणि हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही भागामध्ये उत्तरेकडे सरकेल, काही भागामध्ये दक्षिण तसेच काही भागामध्ये पश्चिमेकडे सरकण्याची शक्यता आहे. पुढे आपण बघणार आहोत संध्याकाळपर्यंत अजून कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. दुपारनंतर पूर्व विदर्भामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. तुरळक भागामध्ये गारपिटीचे वातावरण किंवा गारपीट देखील होऊ शकते. त्यामध्ये गोंदियाचा आसपासचा परिसर, मुख्यत्वे करून पूर्व परिसर, कापसी आसपासचा भाग या परिसरामध्ये जोरदार वाऱ्यासह हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच उत्तरी परिसर, त्यामध्ये नागपूर, अमरावती आणि अकोल्याचा एकदम कडेचा उत्तरी भाग या भागांमध्ये पावसासाठी पोषक वातावरण दुपारनंतर निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह होण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, संध्याकाळपर्यंत नागपूरचा आसपासचा परिसर, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. वादळी वाऱ्यासह मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. तर या पावसामध्ये ठिकठिकाणी गारपीट होण्याचा देखील अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, त्याचबरोबर परभणी या परिसरामध्ये देखील दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हिंगोली, नांदेड या परिसरामध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. संध्याकाळपर्यंत मित्रांनो या परिसरामध्ये पूर्व मराठवाडा, त्यामध्ये हिंगोली, हिंगोलीचा आसपासचा परिसर, परभणीचा आसपासचा भाग या भागांमध्ये वातावरणात थोडाफार बदल बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण काही काही ठिकाणी बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी परभणीमध्ये पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. वादळी वारे देखील काही काही भागामध्ये बघायला मिळू शकतात. गारपिटीची शक्यता तशी कमी ठिकाणी आहे, कमी प्रमाणात आहे. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, सर्वाधिक किंवा जास्त पावसाचा जोर कोणत्या भागामध्ये राहील? अमरावतीच्या आसपासचा परिसर, या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण, संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, काही काही ठिकाणी वादळी पाऊस, जोरदार पावसाची शक्यता भाग बदलत आहे आणि तुरळक भागामध्ये आहे. त्याचबरोबर इकडे नागपूर विभागातला उत्तरी परिसर, नागपूर, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये जोर जास्त राहील. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत अमरावती, अकोला तसेच इकडं यवतमाळ आणि वाशिमच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम तर तुरळक भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, इकडं हिंगोली, परभणी, लातूर, नांदेड या परिसरामध्ये एकदम कडेचा हिंगोली परभणीचा परिसर आहे. या परिसरामध्ये थोडासा ठिकठिकाणी पाऊस होईल. इतरत्र लातूर तसेच नांदेडमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पाऊस तशी शक्यता नाहीच्या बरोबर आहे, तरी पण तुरळक भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. काही काही ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस तुरळक ठिकाणी शक्यता नाकारता येणार नाही. बीडमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी शक्यता नाकारता येणार नाही, तशी शक्यता नाहीच्या बरोबर आहे. विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर फक्त काही काही ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. या अपडेटमध्ये मित्रांनो थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. जर काही बदल झाला तर दुपारी 12ची अपडेट पण येईल, ती अपडेट पण बघा, कारण की हा जो कमी दाब आहे हा कमी दाब थोडासा इकडे तिकडे जरी सरकला तरी पण हे वातावरण आहे, हे वातावरणामध्ये सुद्धा थोडासा बदल होईल. हे वातावरणसुद्धा पूर्वेकडे काही भागामध्ये उत्तरेकडे सरकण्याची शक्यता असणार आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊ शकते. त्यामुळे दुपारी देखील आपण अपडेट आज देणार आहोत. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.